60 लाखांची बॅग पळवणाऱ्यास मध्य प्रदेशातून अटक, 49 लाख रुपये जप्त. कुरिअर सर्व्हिसचे पैसे घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्याची 60 लाख रुपयाची बॅग खाजगी ट्रॅव्हल्स बसमधून लंपास करणाऱ्या एका चोरट्यास नांदुरा पोलिसांनी मध्य प्रदेशात बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांनी 5 दिवस मध्य प्रदेशात ठाण मांडून चोरट्यास चोरीच्या पैशासह अटक केली आहे. मुंबई येथील एका कंपनीच्या अकोला शाखेचे मॅनेजर विक्रमसिंह स्वरूपसिंह मांगलियार यांच्या हाताखाली कुरिअर सर्व्हिसचे काम करणारे प्रमोदसिंह मोहनसिंह परमार वय वर्ष 30 ही व्यक्ती 9 फेब्रुवारी रोजी रात्री एका ट्रॅव्हल्सने अकोला येथून 60 लाख रुपये घेऊन मुंबईला जाण्यासाठी निघाली होती. दरम्यान खाजगी बस वडनेर भोलजी गावानजीक हॉटेलसमोर थांबली. यावेळी परमार खाली उतरले. या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी बसमधून त्यांची 60 लाख रुपये असलेली बॅग लंपास केली होती. तसेच साथीदारांसह एका कारने पसार झाला. काही अंतरावर जाऊन चोरट्यांनी बॅगमधून पैसे काढून घेतले. तसेच GPS machine आणि बॅग फेकून दिली. घटनेची माहिती मिळताच नांदुरा पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केला. या चोरट्यांच्या मागावर नांदुरा पोलीस मध्य प्रदेशात पोहोचले. पोलिसांनी वेगवेगळ्या वेशभूषेत राहून चोरट्याची माहिती मिळवली. 15 फेब्रुवारी रोजी रात्री धार जिल्ह्यातील बेडवा येथून चोरटा अजय मुकेश उपाध्याय वय वर्ष 22 याला मोठ्या शिताफीने अटक केली. त्याच्याजवळून पोलिसांनी 49 लाख रुपये जप्त केले. त्याला नांदुरा पोलीस स्टेशनला आणले आहे. पोलीस त्याच्या इतर साथीदारांच्या शोधात आहेत. नांदुराचे ठाणेदार विलास पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक नागेश जायले, नामदार police constable Vikram Rajput, police constable Vinayak Mankar, Vinod Bhojane यांनी ही कामगिरी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Nandura, Buldhana.